Vidhan परिषदेत रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याचा प्रस्ताव आलेला आहे. दादा भुसे यांनी विधान परिषदेत हा प्रस्ताव मांडलेला आहे. विधान परिषदेत हा प्रस्ताव एकमतानं मंजूरही झालेला आहे आणि आता हा प्रस्ताव परवानगीसाठी केंद्र सरकारकडे पाठवला जाणार आहे. तर मुंबईतली काही रेल्वे स्थानकांची नावं बदलली जाणार आहेत आणि या संदर्भातील प्रस्ताव विधान परिषदेत मंजूर झालेला आहे. आता हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाणार आहे. तर कोणकोणत्या रेल्वे स्थानकांची नावं बदलली जाणार आहेत, प्रस्ताव नेमका कुणासंदर्भात आहे, नवीन नावं काय असेल? सध्याचं नाव करी रोड आहे तर त्याचं नवं नाव जे आहे ते लालबाग होणार आहे. तर सँडहर्स्ट रोड असं ज्या स्थानकाचं नाव आहे त्याचं नाव बदलून डोंगरी केलं जाणार आहे. तर मरीन लाईन्सचं नाव बदलून मुंबादेवी केलं जाणार आहे. चर्नी रोड स्थानकाचं नवं नाव गिरगाव असं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. तर कॉटन ग्रीनला काळा चौकी या नावानं ओळखलं जावं स्टेशनला असं या प्रस्तावात आहे. तर डॉकयार्ड रोडचं नाव बदलून माझगाव स्थानक करावं असा प्रस्ताव आहे. तर किंग सर्कलचंही नाव बदलण्याचा प्रस्ताव आहे. त्याचं नवं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ स्थानक असेल असा प्रस्ताव आहे.
Zee चोवीस तास.